ज्योती आदाटे यांना बेळगावचा आदर्श समाजरत्न पुरस्कार प्रदान. माजी नगरसेविका ज्योती आदाटे यांचा प्रवास थक्क करणारा, प्राध्यापक डॉक्टर मारुती पाटील यांचं प्रतिपादन. प्रतिकूल परिस्थिती असतानाही त्याला खंबीरपणे तोंड देत आई वडिलांची जबाबदारी सांभाळत ज्योती आदाटे यांचा कार्यकर्ती ते नगरसेविका असा प्रवास थक्क करणारा आहे. त्यांचा आदर्श घेण्याची गरज आहे, असं प्रतिपादन गोकुळ दूध संघाचे वरिष्ठ अधिकारी आणि प्रसिद्ध प्रवचनकार प्राध्यापक डॉक्टर मारुती पाटील यांनी केले. बेळगाव कर्नाटक इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस ज्योती आदाटे यांना प्राध्यापक डॉक्टर पाटील व मान्यवरांच्या हस्ते कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे सामाजिक सेवाभावी संस्थेचा राष्ट्रीय फिनिक्स ग्लोबल अवॉर्ड दोन हजार पंचवीसचा आदर्श समाज रत्न गौरव पुरस्कारानं प्रदान करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनी प्रास्ताविकात ज्योती आदाटे यांचा गौरव केला. संस्थेचे सचिव ॲडव्होकेट प्रीती हट्टीमणी, वरिष्ठ अधिकारी विठ्ठल हट्टीहोळी, बेळगावचे पोलीस उपनिरीक्षक प्रसिद्ध लेखक आणि कवी प्रकाश कदम, मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर विक्रमसिंह जाधव, डॉक्टर अमीर शेख, बेळगावच्या सामाजिक कार्यकर्त्या माधुरी जाधव, प्रसिद्ध वक्ते प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद पांडव, मोहन मालवणकर, पत्रकार साईनाथ जाधव, अंनिसची कार्यकर्ती प्रियंका तुपलोंडे, विद्रोही कवी सलीम मोमीन आदी उपस्थित होते.